नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक किलो मैद्यापासून नानकटाई कशी करायची ते पाहणार आहोत. तर यासाठी लागणारं तुपाचं प्रमाण आहे ते किती घ्यायचं किंवा साखर किती घ्यायची, यामध्ये इसेन्स कुठला वापरायचा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही वापरू शकता, पण यामध्ये डिटेलमध्ये प्रमाण मी यामध्ये दाखवणार आहे. त्याचबरोबर आजची जी नानकटाई आहे ती कढईमध्ये कशी करायची आणि त्याचबरोबर मायक्रोवेव्ह मध्ये कशी करायची हे डिटेलमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नानकटाई करण्यासाठी इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा किलो तूप घेतलेला आहे. आणि इथे मी पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे. इसेन्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये वापरू शकता. तुमच्याकडे इसेन्स नसेल तर वेलदोड्याची पावडर वापरली तरीही चालेल. आणि इथे मी हा पिवळा फूड कलर घेतलेला आहे. तर कलर तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आणि इथे मी एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. यामध्ये मी फक्त बेकिंग पावडरचा वापर करते आहे. तुम्हाला अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा असं प्रमाण घ्यायचं असेल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण हा मैदा मळून घेऊयात. तर नानखटाई करताना एक योग्य पद्धत असते, ती कशी असते ती मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे आपली नानखटाई एकदम खुसखुशीत होते. आणि आणखीन एक गोष्ट, तूप नेहमी घेताना वितळवून घ्यायचं नाही, तर असं घट्ट तूप आपल्याला पाहिजे. जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही नानखटाई करत असाल तर तूप थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि ते अशा पद्धतीने घट्ट करून घ्यायचंय. एका परातीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचंय किंवा एखादी छोटी पाटी घेतली तरी चालेल. तर हे सगळं तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याच्यामध्ये साखर घालायची. साखर इथे मी अर्ध प्रमाण घेतलंय, म्हणजेच एक किलो मैदा आहे तर अर्धा किलो मी पिठी साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखादं खोलगट भांड घेऊन विस्कने तुम्ही फेटून घेतलं तरी चालेल, पण हे हाताने व्यवस्थित फेटता येतं, त्यासाठी मी शक्यतो हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घेते, फेटून घेते.
जोपर्यंत हे तूप आणि साखर क्रीम सारखं होत नाही तोपर्यंत आपल्याला असं हाताने फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी पाच ते सहा मिनिटे छान फेटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं क्रीम सारखं झालंय, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला आपण यामध्ये इसेन्स घालूयात. साधारण पाच ते सहा थेंब यामध्ये मी हा पायनॅपल इसेन्स घातलेला आहे. आता यामध्ये मैदा घालूयात. मैदा छान चाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण कलर घालूयात. कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण जर मुलांना तुम्ही करून ठेवत असाल तर थोडंसं रंगीबेरंगी असल्यावर मुले पटकन खातात. साधारण अर्धा चमचा यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे. आता फूड कलर घातल्यानंतर जे पावडर असतात फूड कलर, त्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ अगदी थोडंसंच यामध्ये घालायचं आहे. आणि बेकिंग पावडर साधारण नाश्त्याचा एक चमचा असतो तेवढा आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर घालायचे आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल तर याचा की याचा गोळा होत नाही तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं तूप घालू शकता, पण यामध्ये दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर इथे हे आपलं पीठ मळून झालेलं आहे, मैदा मळून झालेला आहे. तर आता आपण याची बिस्किट तयार करून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या साईजची बिस्किट बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. तर हे पीठ तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याचा एक गोळा करून घ्यायचा आणि नंतर हातावरती अशा पद्धतीने याचं बिस्किट तयार करून घ्यायचं. किंवा तुम्ही चौकोनी आकारामध्ये करायचे असेल तर तुमच्याकडे साचे असतील तर त्यामध्ये सुद्धा करू शकता. इथे मी हा चाकू घेतलाय, त्याला अशा पद्धतीने खाचा पाडून घ्यायच्या, म्हणजे छान अशी डिझाईन होते. आणि इथे हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे ही मायक्रोवेव्ह मधली प्लेट आहे, यामध्ये मी ठेवते. आज आपण कढईमध्ये आणि मायक्रोवेव्हमध्ये कशी ही नानकटाई करायची ते दोन्ही पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे मायक्रोवेव्ह मधलीच प्लेट वापरायची आहे. कढईमध्ये तुम्ही स्टीलची किंवा हँडेलियमची कोणतीही वापरू शकता.
अशा पद्धतीने आपण अगोदर सगळी ही बिस्किट तयार करून घेऊयात. म्हणजेच दोन ताटं आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, जे आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवणार आहोत आणि दुसरं कढईमध्ये ठेवणार आहोत. बिस्किट करण्या अगोदर आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया, म्हणजेच प्री हीट करून घेऊयात. त्याचप्रमाणे मायक्रोवेव्ह सुद्धा प्री हीट करून घ्यायचा आहे. तर इथे मी मायक्रोवेव्ह सुरू केलाय. आता सुरुवातीला इथे बाजूला स्टॉपचं बटन आहे, ते दाबायचं आहे. नंतर आपल्याला कन्व्हेक्शन मोडवरती एकशे साठ डिग्रीला हे सेट करायचं आहे आणि आता ओकेचं बटन दाबायचं आहे, म्हणजे स्टार्टचंच बटन दाबायचं आहे. इथे आपलं ओव्हन प्रीहीट व्हायला सुरुवात झाली. ओव्हन प्रीहीट व्हायला साधारण पाच ते सहा मिनिटे लागतात. त्यानंतर आपोआप हे गजर द्यायला सुरुवात करतं. इथे आपली बिस्किट दोन्ही प्लेटमधली करून झालेली आहेत. तर कढईमध्ये ठेवण्यासाठी मी स्टीलच्या प्लेटचा वापर करते आणि मायक्रोवेव्ह मधली ही जी प्लेट आहे ती आपण ठेवणार आहे मायक्रोवेव्ह मध्ये. तर इथे आपली कढई प्रीहीट झालेली आहे. यामध्ये आपण हे ताट ठेवूया. खाली एक स्टँड ठेवायचा आहे. अशा पद्धतीने यामध्ये हे ताट ठेवायचंय आणि आता वरून झाकण ठेवायचंय आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटे ही बिस्किट बेक व्हायला लागतील. त्याच्यावरून पॅक एक झाकण ठेवायचंय आणि ही बिस्किटे चांगली बेक करून घ्यायची आहे. मायक्रोवेव्ह आपला प्रीहीट झालेला आहे. आता आपण ओपन करूयात. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये मी जी लहान स्टँड आहे ते ठेवलेलं आहे, म्हणजेच कमी उंचीचं जे स्टँड आहे ते ठेवलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण प्लेट ठेवूया. परत हे बंद करूयात आणि आता आपल्याला टाइम सेट करायचा आहे. तर इथे मी पंधरा मिनिटांचं टाइम लावते आणि आता स्टार्टचं बटन दाबायचं. एक किलोची सगळी बिस्किट आपली करून झालेली आहेत, नानखटाई करून झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी नानखटाई तयार होते. कढईत कशी होते किंवा मायक्रोवेव्ह मध्ये कशी होते हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर कढईमध्ये आणि मायक्रोवेव्ह मध्ये काय फरक आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण जेव्हा मायक्रोवेव्ह मध्ये बिस्किट तयार करतो त्यावेळेस ते बिस्किट चहू बाजूनी एकसारखं भाजलं जातं आणि जेव्हा कढईमध्ये करतो त्यावेळेस वरून कमी भाजतं आणि खालून जास्ती भाजतं. हा फरक आहे.
तुम्ही पाहू शकताय. आणि हे सुद्धा बिस्किट तुम्ही पाहू शकता, एकदम छान अशी चहूबाजूनी एकसारखी ही बिस्किट मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये भाजली जातात. त्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे नसेल तर अगदी उत्तम पर्याय कढईमध्ये भाजणं सुद्धा आहे, कारण थोडा तुम्ही लक्ष दिलं तर खूप छान अशी कढईमध्ये सुद्धा होतात. तर तुम्ही कोणतीही बिस्किट केली तर या पद्धतीने करा, ती खूप छान अशी खुसखुशीत होतात. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, पहा एकदम मस्त अशी खुसखुशीत बिस्किट अगदी मार्केटमध्ये बाहेर मिळतात तशी बिस्किट आपण घरच्या घरी तयार केलेली आहेत. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. आजची आपली ही नानखटाईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.